नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक नवीन जॉब आपण आपल्याकरता ही जाहिरात घेऊन आलेलो आहोत. I I T Mumbai इथं बघा पार्ट टाइम जॉब आहे प्री प्रायमरी टीचर करता आणि थेट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, I I T Mumbai इथं आपल्याला प्री प्रायमरी टीचर म्हणून ही जाहिरात निघालेली आहे आणि मुलाखतीची तारीख ही सहा अकरा दोन हजार पंचवीस आहे. तर या संदर्भामध्ये अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धत आहे आणि सिलेक्शन प्रोसेस ही गुणवत्तेनुसार आपली निवड होणार आहे. तर मुलाखतीचं ठिकाण जे आहे ते आपल्याला I I T Bombay K G school जे आहे तिथं होणार आहे आणि या संदर्भातली ऑफिशियल जाहिरात ही W W W dot I I T B dot A C dot in या वेबसाईटवरती ही ऑलरेडी मूळ जाहिरात आलेली आहे. तिथून आपण ती मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. तर मूळ जाहिरातीमध्ये ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण पाहतोय की प्री प्रायमरी टीचर म्युझिक एक व्हॅकन्सी आहे. ज्यांचं ज्यांना म्युझिकमध्ये प्री प्रायमरी टीचर आहे त्यांच्याकरता ही पोस्ट आहे. त्याच्याकरता एच एस सी किंवा B P A Bachelor of Performing Arts in Music from a recognized board आणि university at least fifty percent marks पाहिजेत किंवा H S C at least one year diploma course in any field of music. तुमच्या म्युझिकमधला कुठलाही एखादा एक वर्षाचा डिप्लोमा सर्टिफिकेट तुमचा असावं आणि ॲटलिस्ट पन्नास टक्के मार्क असावेत. याशिवाय candidate should know play harmonium त्याला वाजवता आला पाहिजे, कीबोर्ड वाजवता आलं पाहिजे. त्यानंतर at least one year experience पाहिजे म्युझिक शिकवण्यासाठीचा आणि ते एज ग्रुप जो आहे तो तीन ते सहा वर्षाचा आहे आणि आठवड्याला तुम्हाला वर्किंग आवर्स जे आहेत ते पस्तीस तास तुम्हाला पर वीक तुम्हाला ते घ्यावे लागणार आहेत. आणि याच्यामध्ये पे डिटेल्स जे दिलेलं आहे ते बघा, तुम्हाला thirty thousand three hundred eighty per month base salary plus base salary पण यांनी दिली. त्याच्यामध्ये बेसिक बघा, तुम्हाला हे सर्व काही डिटेल्स माहिती आपल्या स्क्रीनवरती आहेत. या व्यतिरिक्त अजून एक जाहिरात आहे पार्ट टाइमसाठी की जी pre primary teacher special education, तरी यासोबतच ही पण जाहिरात आहे स्पेशल एज्युकेशनसाठीची. तर मित्रांनो, आपण पाहताय याकरता सुद्धा आपल्याला पस्तीस आवर्स पाहिजेत, मात्र क्वालिफिकेशन जे आहे ते क्वालिफिकेशन तुमचं इथं चेंज होत आहे. तुम्हाला बी एड पाहिजे इन स्पेशल एज्युकेशन आणि याशिवाय एक वर्षाचा अनुभव सुद्धा आपल्याला इथं असणं गरजेचं आहे. याच्यासाठी सुद्धा पेमेंट इथं सेमच पेमेंट आहे आणि मॅक्झिमम एज आहे ते फिफ्टी इयर्स यांनी दिलेलं आहे. पन्नास वर्ष मॅक्झिमम एज लिमिट असावं असं सांगितलेलं आहे. इंटरव्ह्यूचं ठिकाण जे आहे ते I I T K B K G school, सकाळी साडेनऊ वाजता थर्सडे डे डे आहे थर्सडे सिक्स नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर या दिवशी आपल्याला इथे इंटरव्ह्यू करता उपलब्ध राहायचं आहे. आणि candidates reporting late for selection process beyond ten A M, दहा नंतर जे कोणी कॅन्डिडेट येतील त्यांचा विचार केला जाणार नाही, असंही त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.